ग्लोबल वॉर्मिंगचा संभाव्य धोका टाळण्यासाठी वृक्ष लागवड, संगोपन, संवर्धनाने पर्यावरणाचा समतोल राखणे काळाची गरज आहे. वृक्ष लागवडीने वनक्षेत्रात वाढ करण्याच्या उद्देशाने सिन्नर तालुक्यात विविध सामाजिक संस्था, वृक्षप्रेमी हे नेहमी प्रयत्नशील असून त्यात वनप्रस्थ फाउंडेशनच्या खांद्याला खांदा लावून ढग्या डोंगर संवर्धन समितीने देखील काम करीत आहे. नुकतेच त्यांनी वनप्रस्थ फाउंडेशन व वृक्षप्रेमींच्या सहभागातून ढग्या डोंगरावर मोठ्या प्रमाणावर भव्य वृक्षारोपण व वृक्षबंधन कार्यक्रम राबविला आहे. पृथ्वीचे सौंदर्य पुन्हा प्राप्त करून देऊया, ही धरती हिरवीगार करूया हे ब्रीद घेऊन गेल्या अनेक दिवसांपासून ढग्या डोंगर संवर्धन समिती सिन्नर ही ढग्या डोंगरावर वृक्षारोपणासाठी 9 ते 10 खड्डे घेत आहे. त्यांना मागे धोंडवीर नगर येथील श्रीनाम फाउंडेशनची साथ लाभली आणि त्यांनी सुमारे 50 ते 60 वृक्षांची लागवड केली. ढग्या डोंगर संवर्धन समितीतील सदस्यांनी त्यांचे काम अविरत सुरू ठेवून आणखी काही वृक्षांची लागवड करता येईल यासाठी आणखी काही खड्डे तयार केले. त्यात आता त्यांना सिन्नरमधील अग्रगण्य अशा वनप्रस्थ फाउंडेशनची साथ मिळाली असून त्यांच्या साथीने नुकतेच त्यांनी ढग्या डोंगराच्या पहिल्या माथ्यावर भव्य वृक्षारोपण व वृक्षबंधन कार्यक्रम राबविला. शासन जरी विविध अभियान राबवत असले तरी जोपर्यंत वृक्षारोपण व वृक्षसंवर्धन ही लोकचळवळ होणार नाही तोपर्यंत अशा सामाजिक संस्थांनी पुढाकार घेऊन निसर्ग हिरवागार करण्याचा प्रयत्न अविरत सुरू ठेवावा. यासाठी सर्व वृक्षप्रेमींनी एकत्र येऊन विविध भागात वृक्षारोपण उपक्रम सुरू ठेवणे ही आता काळाची गरज बनली आहे. त्यामुळे सिन्नर तालुक्यातील सर्व वृक्षप्रेमींनी एकत्र येऊन ही चळवळ पुढे नेण्याचा प्रयत्न करीत आहे. त्यात आता असंख्य वृक्षप्रेमी जोडले गेल्याने ही मोहीम येत्या काही दिवसात नक्कीच यशस्वी होईल यात काही शंका नाही. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या वतीनं या ठिकाणी ढग्या डोंगराच्या या पहिल्या टप्प्यावर या ठिकाणी हा जो महावृक्षारोपणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, अतिशय छान सुंदर नियोजन या ठिकाणी ढग्या डोंगर समितीचं आज आहे. सर्वप्रथम मी ढग्या डोंगर संवर्धन समितीचे जे प्रमुख आहेत आणि त्यांची सगळी टीम आहे यांचं या कामाबद्दल सगळ्यात आधी सर्व सिन्नरमधल्या वृक्षप्रेमी बंधू भगिनी यांच्या वतीनं आधी कौतुक करतो. खूप छान नियोजन त्यांनी केलेलं आहे. वृक्ष संवर्धनाचं, वृक्षारोपणाचं काम गेल्या काही महिन्यांपासनं या ठिकाणी संवर्धन समितीच्या वतीनं या ढग्या डोंगरावर सुरू करण्यात आलेलं आहे. खरं म्हणजे आम्ही वनप्रस्थ फाउंडेशनतर्फे त्यांच्या या कामाला शुभेच्छा देतो आणि एक सांगू इच्छितो की अशी सिन्नर तालुक्यामध्ये खूप टीम, अशा खूप टीम निर्माण होणं गरजेचं आहे. आपल्याला ही जी चळवळ आहे ही खूप मोठी करायची आहे. वृक्ष संवर्धनासाठी आपल्याला श्रमांची गरज असते, त्याच्यासाठी हातांची गरज असते आणि मला विशेष कौतुक या समितीचं वाटतं की त्यांच्याकडे ही सगळी चिमुरडे, मुलं मुली सगळी तरुण मंडळांची टीमसुद्धा त्यांच्यासोबत, ज्येष्ठांच्या सोबत हाताला हात लावून, खांद्याला खांदा लावून या सगळ्या ज्येष्ठांच्या सोबत ही तरुणांची टीमसुद्धा या ठिकाणी काम करते आहे. आणि आम्ही वनप्रस्थ फाउंडेशन काम करतो. आमच्या पुढचे जे चॅलेंजेस आहेत हे त्या मानाने कमी आहे. मी खरं म्हणजे खूप कौतुक करेल ढग्या डोंगर संवर्धन समितीचं की त्यांनी एक शिवधनुष्य हातामध्ये पेलण्याचा एक प्रयत्न केलेला आहे आणि नक्कीच त्याच्यामध्ये ते यशस्वी होतील याच्यात आम्हाला शंका नाही आहे. आम्ही काम करत असताना आम्हाला त्या ठिकाणी पाणी उपलब्ध नसले तर आम्ही टँकर नेऊ शकतो, परंतु आज तुमच्या सगळ्या टीमने हे जे काम सुरू केलेलं आहे, मुळात आपल्याला सगळ्या सिन्नरकरांना माहिती आहे की ढग्या डोंगर किती उंचीवर आहे आणि या ठिकाणी पाण्याची कुठलीही कायमस्वरूपी अशी सोय नाही आहे आणि असं असताना हे वृक्ष संवर्धनाचं काम तुम्ही घेतलेलं आहे. आमच्या कामापेक्षा हे तुमचं काम खूप चॅलेंजेस आहे, त्याच्यामध्ये खूप अडीअडचणी आहेत, या सगळ्यांवर मात करून आजपर्यंत ही टीम काम करत आलेली आहे आणि 100% वृक्ष संवर्धनाचं ध्येय आपल्या डोळ्यासमोर ठेवून हे सगळेजण काम करतायत. नक्कीच निसर्ग यांना मदत करेल. नक्कीच आपण सर्व सिन्नरकरांनी आपली सुद्धा मदत, आपलं सुद्धा पाठबळ यांच्या देखील पाठीशी ठेवावं ही सुद्धा या वतीनं मी पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. यांचं हे काम असंच दिवसेंदिवस बहरत जावो, वाढत जावो ही सदिच्छा देतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या वतीनं ढग्या डोंगराच्या पहिल्या टप्प्यावरती या ठिकाणी वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम या ठिकाणी उत्साहात सुरू आहे. खरं म्हणजे आज सर्व जगाला ग्लोबल वॉर्मिंगची एक समस्या भेडसावत आहे आणि तिच्यावर जर मात करायची असेल तर जास्तीत जास्त वृक्ष लावले पाहिजे आणि त्याचं संवर्धन झालं पाहिजे. या हेतूनं प्रेरित होऊन सिन्नरमधील ज्येष्ठ नागरिकांचा एक मोठा ग्रुप तयार झाला आणि त्यांनी हे मोठं असं काम हातात घेतलेलं आहे. मी सिन्नरकरांच्या वतीनं, सिन्नरमधील सर्व सामाजिक संघटनांच्या वतीनं या सगळ्या कामाला शुभेच्छा देतो आणि आम्हीही त्यामध्ये नेहमी हिरिरीने सहभाग घेऊ असं या ठिकाणी आश्वासन देतो. आणि ही जे काही महान असं काम त्यांनी हातात घेतलेलं आहे याला सर्व सिन्नरकरच चांगल्या पद्धतीनं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
ढगे डोंगर वृक्ष संवर्धन समितीतर्फे एक सर्व सिन्नर नागरिकांना आम्ही आव्हान करू इच्छितो की ज्यावेळेस पण तुम्ही ढगे डोंगरावर याल तर आम्ही जे वृक्ष लावलेले आहेत, आमच्या सर्व ग्रुपनी जो एक वृक्ष रोपणाचा आज कार्यक्रम केला आहे, पण वृक्ष लावणं हे महत्त्वाचं नसून ते जगवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आम्ही कोणी पण त्या वृक्ष जगवण्यासाठी आम्ही तर प्रयत्न करणारच आहेत, पण सिन्नरकरांनी प्रत्येकाने जर हा विचार केला की हे प्रत्येक वृक्ष जगलं पाहिजे, त्यासाठी येताना ज्यावेळेस पण आपण ढग्या डोंगरावर याल त्यावेळेस आपण पाण्याच्या बाटल्या आणल्या आणि त्या वृक्षाला जर तुम्ही दिले तर 100% हे वृक्ष जगतील. आणि आज जो आम्ही प्रयत्न इथे छोटासा प्रयत्न केला आहे तो तुमच्या ह्याच साहाय्यानेच आपण हे फलीभूत होईल. तरी प्रत्येक सिन्नरकरांना आज मी आव्हान करेल की त्यांनी ज्यावेळेस पण ढगे डोंगरावर येईल तर कमीत कमी 1 लिटर तरी बाटली पाणी त्यांनी ढग्यावरती आणलीच पाहिजे. आणि पायथ्याला ठेवलेले बाटल्या असो किंवा त्यांच्या घरून त्यांनी बाटल्या आणावे आणि त्यांनी ते जे झाडं लावलेली आहेत त्यांना एक एक झाडाला जरी पाणी टाकलं तरी खूप मोलाचं सहकार्य त्यांनी केलं असं गृहीत धरलं जाईल. आणि ते त्यांनी जाताना बाटल्या परत घेऊन जावे ही पण त्यांना त्याच निमित्ताने विनंती पण करेल.
ढग्या डोंगर संवर्धन समितीला मी सिन्नर सायकलिस्टच्या वतीने शुभेच्छा देतो व हा ढग्या डोंगर अतिशय सर्वत्र झाडे दिसतील अशी मी अपेक्षा करतो. आमचे ग्रीन रेव्होल्युशन त्याचबरोबर वनप्रस्थ फाउंडेशन बी खालच्या बाजूला झाडांचे संवर्धन करीतच आहे. त्याचबरोबर आपण या उपक्रमात सहभागी झाले त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
हॅलो, आपण आज रोजी सर्वजण इथं ढग्या संवर्धन समितीने जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल सर्वांनी उपस्थित दाखवली, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आपण जसे सर्व लोकांनी तुम्हाला साहेबांनी जसं आवाहन केलं की प्रत्येकाने 1 लिटर पाण्याची बाटली आणून झाडे कसे जगवावे हा त्यांनी जो सल्ला दिला आहे तो फार मोलाचा आहे. कारण आपण 2 वर्षापूर्वी बघितलं की करोनामुळे ऑक्सिजनची जी निर्मिती ही झाडांमुळे होत असते आणि झाडं जर वाढले तर पर्यावरण आणि ऑक्सिजन ही निर्मिती चांगली होईल. आणि आपल्या सिन्नर तालुक्याला पावसाचे प्रमाण आधीच कमी असल्यामुळे आपण जर झाडं सर्वांनी जर जगवले तर त्या पद्धतीने निसर्ग आपल्यावर कृपा करेल आणि सिन्नर तालुक्याला चांगला पाऊस पडेल व सर्व शेतकरी जे राजे आहेत आपले त्यांना पाण्याचा जर स्रोत जर उपलब्ध झालं या वृक्षारोपणातून तर त्यांची शेती चांगली, फळं उत्पन्न चांगलं होईल आणि सर्व सिन्नर तालुका हा सुख संपन्न होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
हां, पत्राची शेडचे डोनर आम्हाला नंदकुमार निराळी साहेबांनी आम्हाला खूप मोठं मोलाचं सहकार्य केलं. त्यांनी त्यांच्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्हाला पत्रे उपलब्ध करून दिले. आम्ही जिथं जिथं गेलो तिथं तिथं सर्वांनी, पंकज काळेंनी पण विना मोबदला आम्हाला एवढ्या अवघड ठिकाणी मटेरियल कसं आणणं, आज 1 लिटर पाण्याची बाटलीवरती आणताना आपल्याला जाणवत असेल तर ते मटेरियल कसं पोचवलं ते फक्त त्यांनाच माहिती आहे. हे सगळं खंडेराव महाराजांनी आपल्याकडनं करून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरं हायमासचा एक प्रॉब्लेम होता. बऱ्याच जणांकडे गेलो की आपल्याला तिथं वरती लाईट पाहिजे, पण बरेच जण म्हटले की तिथं वरती लाईट जाणं शक्य नाही, अमुक प्रॉब्लेम आहे तमुक प्रॉब्लेम आहे, खूप उंचावरती आहे. परंतु जिथं इच्छा असते ना तिथं मार्ग सापडतो. मग तिथं आम्ही एक हायमास उभा केला, त्यालाही आम्हाला बरेचसे डोनर भेटले. मी सगळ्यांचा नामोल्लेख नाही करू शकत, परंतु ज्यांनी ज्यांनी ढग्या डोंगर संवर्धन समितीला आपलं तन मन धन अर्पण केलं आहे त्यांचे मी ढग्या डोंगर समितीतर्फे शतशः ऋणी आहे व आपण इथं उपस्थित राहिलात, अशीच तुम्ही आमचा उत्साह वाढवला. आत्ता ज्या वक्त्यांनी आम्हाला सांगितलं त्याच्यामुळं अक्षरशः खरोखर बळ आलं मनात. सकाळी असं वाटत होतं की आपण हे काय करतोय, परंतु ज्यावेळेस कौतुकाची थाप पाठीवर पडते तर काम करण्याला जो प्रोत्साहन मिळतो तो आज आम्ही अनुभवला.
अशीच साथ तुम्ही सदैव द्यावी व सर्व उपस्थितांना विनंती आहे की 10:30 ते 11पर्यंत आपण हे सगळं इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम करून खाली एक छोटेखानी कार्यक्रम ठेवलेला आहे, तो कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीने सक्सेस करावा व अल्पवराचा कार्यक्रम ठेवलेला आहे तोही घ्यावा.
डोंगर संवर्धन समितीच्या वतीने हा जो महावृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा खरोखर त्यांनी एकदम नियोजन पद्धतीने केलेला आहे आणि ढग्या डोंगर संवर्धन समितीसाठी माझ्या व माझ्या वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीने खूप खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. त्यांचं कार्य असंच पुढे चालत राहू आणि त्यांना कधी गरज पडली तर त्यांनी आम्हाला सांगावं, आम्ही त्यांच्या मागे तेवढेच ताकदीने उभे राहण्यास तयार आहोत. धन्यवाद.
आज ढग्या डोंगर संवर्धन समितीच्या निमंत्रणावरून ढग्या डोंगरावर येण्याचं झालं. ढग्या डोंगरावरती अतिशय सुंदर असं वातावरण आहे आणि माणसाचं हृदय असं फुलून जातं, हा अनुभव मला आला. आणि या ढग्या डोंगरावर जे वैभव होतं, पूर्वीचं जे झाडं वृक्ष होती ते वृक्ष झाले होते आणि काहीच वृक्ष नव्हते. तर तो या ढग्या डोंगर संवर्धन समितीने तो एक हाती कार्यक्रम घेतला आणि त्याच्यावरती वृक्ष लागवड करण्याचं किंवा डोंगर परिसर सुशोभीकरणाचं जे काम हाती घेतलेलं ते अतिशय अतुलनीय आहे आणि कोणीतरी पुढाकार घेतला पाहिजे होता. पारंपरिक ज्या सिन्नरचं वैभव जे आहे तो ढग्या डोंगर आहे आणि त्या ढग्या डोंगरकडे दुर्लक्षित झाला होता. तर असा दुर्लक्षित झालेला डोंगर हा लक्षित करण्यासाठी या समितीने जो प्रयत्न सुरू केलेला आहे याला माझ्या वतीनं सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. फक्त एकच आहे का आता ही त्यांची सुरुवात आहे, त्यांनी पुढच्या वर्षी थोडं आता वृक्ष लागवडीचं सुद्धा थोडंसं उशीर झालेला आहे, आता यदाकदाचित पावसाळा कमी होऊ शकतो. आता पुढच्या वर्षी आपल्याला लवकर प्लॅनिंग करावं लागेल आणि वृक्षांचं पण प्लॅनिंग करायचं, झाडं खड्ड्यांचं पण प्लॅनिंग करायचं आणि त्या लागवडीचं पण प्लॅनिंग केलं पाहिजे आणि कंपल्सरी केलं पाहिजे. एक सिन्नरमध्ये एक साधारणतः एक फेरीसुद्धा आपण काढायला काय हरकत नाही, त्या फेरीमध्ये मी सुद्धा सहभागी होऊ शकेल आणि त्याच्यातनं काही आपल्याला डोनर जर भेटले, काही ना जे स्वइच्छाने काही मदत जर झाली तर ती मदतसुद्धा आपण स्वीकारली पाहिजे. आणि हा ढग्या डोंगर कसा आपल्याला सिन्नरकरांच्या आणि नाशिकमध्ये प्रेक्षणीय स्थळ कसं निर्माण होईल असं आपण जर केलं तर निश्चितच या समितीने हाती घेतलेलं काम हे अतिशय अतुलनीय होऊ शकेल आणि या कामाला सर्वांनी, सर्व सिन्नरकरांनी भरभरून प्रतिसाद दिला पाहिजे आणि त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं आवाहन करतो. आणि